नरेंद्राचार्य महाराजांचा भव्य पादुका दर्शन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या रोहा येथील पादुका दर्शन सोहळ्याची सुरुवात शोभायात्रेने शिवसृष्टी मैदान, रायगड पार्क, रोहा नगर परिषद ते गौळवाडी मैदान या मार्गाने करण्यात आली. या शोभायात्रेमध्ये कळशधारी महिला, निशाणधारी छत्रपती संभाजी महाराज, ढोलताशा, लेझिम, धर्मक्षेत्र देखावा, मरणोत्तर देहदान, झेंडेधारी, रक्तदान महायज्ञ असे विविध कलापथक सहभागी झाले होते. पादुका दर्शन सोहळा प्रसंगी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे विविध कार्यक्रम राबवण्यात आले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानचे सर्व पदाधिकारी, जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडचे पदाधिकारी आणि सदस्य, स्वस्वरूप संप्रदायाचे भक्त, शिक्षक वर्ग, उपासक यांनी या प्रसंगी विशेष मेहनत घेतली. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.